सौ सुविद्या लिलाधर राऊळ, मुक्काम पोस्ट नेमळे, तालुका सावंतवाडी. मी अंतर्गत शेतीगट विषयी बोलत आहे. भाज्याविषयी बोलते की यावर्षी आम्हाला भाजीपाल्याचं उत्पादन मिळालेलं होतं, म्हणजे त्याच्यातून बी भेटलेलं होतं. त्या बियाण्यातलं आम्ही भरपूर असे बियाणे पेरून त्या बियातून आम्ही एकत्र असं सगळ्या महिलांनी आम्ही एकत्र भाजीपाला संपर्क साधला आणि भाजीपाला पण भरपूर असं उत्पन्न घेतलं. त्यामध्ये गवार होती, भेंडी होती, पालक होती, फरसबी होती, दुधी भोपळा पण होता. यातून आम्ही भरपूर असं पीक घेतलं. त्या पिकातून आम्ही 20 जण महिला, त्या महिलातून आम्ही प्रत्येकाच्या घरात तर भरपूर अशी भाजी खाली. 2-3 महिने तर भाजी भरपूर अशी खाली. त्याच्यातला एक दुधी भोपळा हा होता ना, त्या डायबिटीससाठी पण भरपूर म्हणजे असं चांगला एक हे आहे, म्हणजे डायबिटीससाठी चांगलं उत्पादन त्याच्यातून एक एकत्र औषध म्हणून वापरलं सुद्धा येतं. आणि या अंतर्गत कसं महिलांना भरपूर या पुढच्या वर्षी देखील असंच होऊन भरपूर असं पीक मिळू दे. हे भाजीपाला बियाणं आत्मा अंतर्गत मोफत मिळालं होतं.